दक्षिण सोलापूर तालुक्यात 19 सप्टेंबर रोजी रात्री 10च्या सुमारास ढगफुटी सदृश पाऊस झाला. यामध्ये बंकलगी येथील शेतकऱ्यांचे प्रचंड शेतीचे नुकसान झाले आहे. यामध्ये तूर, उडीद, सोयाबीन, कांदा या पिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. फळबागा उद्ध्वस्त झाले. शेतकऱ्यांचे गुडघ्या एवढे पाणी साचले आहे. तोंडाला आलेला घास शेतकऱ्यांच्या तोंडात पडला नाही. शेतामध्ये पाणीच पाणी थांबलेले दिसत आहे. शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतकरी हवालदिल झाला आहे. तरी शासनाने त्वरित पंचनामे सुरू करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. शेतकऱ्यांनी संबंधित मंडलाधिकारी, तलाठी यांना विचारले असता अद्याप आम्हाला शासनाचा आदेश आलेला नाही, पंचनामे करू शकत नाही असे सांगण्यात येत आहे. तरी तहसीलदार साहेबांनी याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर पंचनामे सुरू करावे अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे.
संध्याकाळी 10 ते 11च्या सुमारास बंकलगी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला, अतिवृष्टी, ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तूर, उडीद म्हणा, कांदा म्हणा, फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याकरिता आम्ही तलाठी आणि सर्कल कृषी सहाय्यकांना फोन करून विचारलं असता त्यांनी पंचनामा करण्यास टाळाटाळ करत आहेत. शासनाकडून कुठल्याही प्रकारचे आदेश नाहीत, आदेश आल्यावर करू असं त्यांच्याकडून आम्हाला कळवण्यात येत आहे. तरी आम्ही विनंती करायला लागलो आमदार साहेब आणि खासदार साहेबांना की लवकरात लवकर शेतकऱ्यांचे पंचनामा करून नुकसान भरपाईची शेतकऱ्यांना मिळावं व संबंधित तहसीलदार, कृषी सहाय्यक, तलाट्यांना आदेशित करावं की बाबा लवकरात लवकर पंचनामा करून घ्यावं व पुढील नुकसान भरपाई मिळण्यासाठी मागणी करावी अशी मी सर्व बंकलगीच्या गावकऱ्याच्या वतीनं विनंती करत आहे.
बंकलगी ग्रामपंचायत, बंकलगी ग्राम रोजगार सहाय्यक बोलतो. आज रोजी मध्यरात्री 9 ते 12:30 1च्या दरम्यान गावातील भरपूर ढगफुटी होऊन भरपूर जणांच्या शेतकऱ्यांचे द्राक्ष बागा म्हणा, फळबाग किंवा उडीद, भुईमुग, तूर, कांदा अनेक पिकं आज रोजी राहण्यासारख्या स्थितीमध्ये नाही. एवढे सगळे तहसीलदार आणि मंडळ अधिकारी किंवा संबंधित खातेदारांना आम्ही संपर्क साधले असता, मी स्वतःहून संपर्क साधला असता त्यांनी काय म्हणते की आज रोजेपर्यंत आम्हाला कुठलाही प्रकारचा आज आदेश आलेला नाही. आम्ही बंकलगी गावचंच एवढंच हे करू शकत नाही, पंचनामा करू शकत नाही. आपल्या बाजूला आहेरवाडी चालू आहे, सुलेरजवळगी अक्कलकोट तालुक्यामध्ये चालू आहे, सगळ्याकडे पंचनामा चालू असताना आपल्या बंकलगी गावचाच पंचनामा नाही.
हे लाजीरवाणी गोष्ट आहे आज शासनाच्या दृष्टिकोनातून. तरी मेहरबान सरकारनं याच्याबद्दल सगळ्यांनी विचार करून आज आमच्या बंकलगीच्या गावातील तळागाळातील गोरगरीब शेतकऱ्यांचं न्याय मिळवून द्यावं म्हणून हे मी एक कळकळीची विनंती करतो. शासन दरबारी आमचं एक हे सत्याचं पाऊल आहे. आम्ही आज रोजीपर्यंत आम्ही कोणापर्यंत भेटले नाही, तरी सदर आणि अप्पर तहसीलदार मंद्रुप यांच्याकडे आम्ही निवेदन घेऊन सादर करीत आहे. आज स्वतःहून आम्ही सादर केलेलं आहे. ते निवेदनचं तुम्हाला पत्रसुद्धा तुमच्याकडे मी देत आहे.